गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या या फायनलचा फेरा फायनालचा कोण होतो एक नंबरचा नंबर चाल करे सिद्धनाथ यात्रे मित्र माहिती आणि आणि या फायनलचा फेरा मैदरातला फायनाल चालतोय दोन गाड्या परंतु शेवटच्या क्षणाला कुणाचा चलकपणा काम येतोय आणि कोण होतो एक नंबरचा चा अतिशय सुंदर लढत झाले पलीकडे एक झोपला बघा उठवा त्याला घ्या निकाली पंच या सुटसुटीत निकाल नक्की नाचाय कोण लागले कायच कळणार